दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस रोजी गजानन महाराज चौक ते राजेंद्र चौक दरम्यान तळेगाव दाभाडे तालुका मावळ जिल्हा पुणे येथे तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन रेकॉर्डवरील आरोपी नामे रोहन उर्फ चिक्या उत्तम शिंदे, विक्की खराडे व त्यांचे अनोळखी चार साथीदारांनी मोटरसायकलीवर येऊन आम्ही इथले भाई आहोत, आमच्या नादाला कोणी लागायचं नाही असे मोठमोठ्याने बोलून शिवीगाळ करून त्यांच्या हातातील पिस्तुलाने गोळीबार करीत लिंब फाट्याचे दिशेने निघून गेले म्हणून तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याचे पोलीस आनंद तुकाराम मोहिते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद क्रमांक तीनशे वीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंड विधान कलम तीनशे आठ, एकशे चौदा, एकशे चौवेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास भारतीय हत्यार कायदा कलम तीन, पंचवीस, सत्तावीस महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सत्तावीस एक तीन सह एकशे पस्तीस क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ऍक्ट कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. न्यायालयात हजर करून त्यांची तपास कामी दिनांक सात सहा दोन हजार चोवीस रोजीपर्यंत सात दिवस पोलीस कस्टडीची रिमांड घेण्यात आली असून अटक आरोपींकडून तपासामध्ये एकूण तीन गावठी पिस्तुले व आठ जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त सुनील रामानंद, अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील, पोलीस उपनिरीक्षक अशोक जगताप, हजरत पठाण, पोलीस अंमलदार प्रवीण तापकीर यांनी केली आहे. रोहन सोनाडे यांचा report, Buland police times, Pune.